अमळनेर येथील शाखेत आलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या पिशवीतून सुमारे 1.25 लाख रुपये २ महिलांनी चोरून नेल्याची घटना सोमवारी सकाळी 11 वाजता घडली. संशयित महिलांचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. कळंबे येथील बाबूलाल शंकरसिंग गिरासे यांनी सोमवारी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान यांनी आपल्या खात्यामधून सुमारे 1,25,000 रुपये काढून ते सोबत आणलेल्या पिशवीत ठेवले होते. त्यानंतर पासबुक भरण्यासाठी ते रांगेत उभे राहिले असता थोड्या वेळानं पिशवी बघितली असता त्यात काढलेली रक्कम आढळून आली नाही. इतर ठिकाणी शोधाशोध केली असता पैसे आढळून न आल्यानं बँकेच्या अधिकाऱ्यांना ही घटना सांगण्यात आली. यावेळी बँकेत बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता त्यात शेजारी उभ्या असलेल्या 2 महिला पिशवीतून पैसे चोरताना दिसून आल्या. याबाबत अमळनेर पोलिसात दोन्ही अज्ञात महिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस नाईक जयंत सपकाळे हे करीत आहेत.